रामकृष्ण हरी मंडळी, राजा हरिश्चंद्राची कथा जवळजवळ सर्वांना माहीत असते. त्यातील काही बारकावे मात्र फार थोडे जाणतात. विश्वामित्र ऋषींनी घेतलेल्या परीक्षेत राजा हरिश्चंद्र उत्तीर्ण झाला. स्वतःवर कोणतीही वेळ ओढावली तरी त्याने सत्याची कास सोडली नाही. अशाच सत्यवचनी दानशूर राजा हरिश्चंद्रची कथा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अत्यंत दानशूर हरिश्चंद्र हा इक्ष्वाकुवंशीय राजा होता. हा अयोध्या नरेश धर्मपालनासाठी तत्पर असून तो कधीही आपले वचन मोडत नसे, अशीच त्याची प्रसिद्धी होती. राजा त्रिशंकू आणि राणी सत्यवती यांचा हा ज्येष्ठ पुत्र. त्याच्या पत्नीचे नाव तारामती होते. कुठे तिचा उल्लेख शिबिका, शिब्या तर कुठे चंद्रमती असाही आहे. ही शिबी राजाची कन्या. ती देखील आपल्या पती एवढीच पुण्यवान आणि धर्मशील होती. यांच्या मुलाचे नाव रोहित. हरिश्चंद्र राजा गुरु वसिष्ठांचा शिष्य. त्याची हीच ओळख या कथेला रंग देते. राजा हरिश्चंद्राच्या हृदयद्रावक कथेवर नामदेव, जनाबाई, विष्णुदास, मुक्तेश्वर, श्रीधर अशा अनेक संत महात्म्यांनी लिहिले आहे. त्यातील जनाबाईंचे हरिश्चंद्राख्यान लोकात अधिक ठसले आहे. यातूनच स्वप्नात राज्य दान केल्याची कथा जनमानसात रुळली आहे. या राजाच्या अनेक कथा विविध ठिकाणी थोड्याफार फरकाने वाचनात येतात. आता आपण या कथेकडे वळू. विश्वामित्र ऋषी एकदा तपश्चर्येला बसले होते. राजा हरिश्चंद्र त्याच ठिकाणी मृगयेला आला होता. त्याच्या सेवकासह येण्याने आणि सर्व कोलाहलामुळे विश्वामित्रांच्या साधनेत खंड पडला. ते संतापले. हरिश्चंद्र राजा ब्रह्मश्री वसिष्ठांचा शिष्य आहे हे समजले तेव्हाच त्यांनी राजाची परीक्षा पाहायचे ठरवले. वसिष्ठ आणि विश्वामित्र यांच्यातील वितुष्ट सर्व परिचित आहे. राजाला सर्व प्रकार कळल्यावर त्याने विश्वामित्र ऋषींची क्षमा मागितली आणि प्रायश्चित्त मागितले. विश्वामित्र ऋषींनी त्याचे संपूर्ण राज्य मागून घेतले. राजाने खरोखर ते अर्पण केले. राजवस्त्रे उतरवून वल्कले नेसून आपली पत्नी आणि मुलगा रोहित यांच्यासह राजधानी सोडून निघाला. निघताना विश्वामित्र ऋषींनी त्याच्यासमोर आणखीन एक अट ठेवली. ठराविक दिवसांत त्यांनी 1 लाख सुवर्णमुद्रांची मागणी केली. धर्मशील राजा येथेही कमी पडला नाही. त्याने हे देखील मान्य केले. एकदा राज्य सोडल्यावर राजा ही मागणी कशी पूर्ण करू शकणार होता?
त्याचे स्वतःचे असे काहीच शिल्लक राहिले नव्हते. शेवटी परिस्थितीने गांजलेल्या तरीही स्वतःचा शब्द मोडण्यास तयार नसलेल्या सत्यप्रिय राजा हरिश्चंद्राला तेवढ्याच सत्यनिष्ठ असलेल्या त्याच्या पत्नीने या धर्मसंकटातून सोडवले आणि स्वतःस विकण्यास सांगितले. राजाने नाईलाजाने स्वतःच्या पत्नीची आणि मुलाची विक्री केली. परंतु तरीही जेवढे द्रव्य जमा करायचे होते तेवढे तो जमा करू शकला नाही. अखेर त्या राज्याच्या सार्वभौम राजाने स्वतःचा विक्रय केला. एका स्मशानभूमीची देखरेख करणाऱ्याने त्याला विकत घेतले. पुढे राजा प्रेतांचे दहन करून त्यावर कर घेणे हे काम करू लागला. एवढ्यावरही राजाचे दुर्दैव संपले नाही. काही दिवसांनी बागेत फुले गोळा करण्यास गेलेल्या राजाच्या पुत्रास म्हणजेच रोहित यास सर्पदंशाचे निमित्त झाले आणि तो मरण पावला. नवसासायासाने झालेला पुत्र मृत झालेला पाहून राजा आणि राणी दोघांची अवस्था बिकट झाली. खरी परीक्षा पुढेच होती. राजपुत्राचे दहन करण्यासाठी त्याच्या आईने स्मशानातील कर भरणे आवश्यक होते. राजाचा धर्म त्याला कर न भरता दहनकर्म करण्यास परवानगी देऊ शकत नव्हता. दासी असलेल्या तारामतीकडे कर देण्याएवढी रक्कम नव्हतीच. नियमानुसार हरिश्चंद्र राजाने तारामतीकडे तिच्या वस्त्रातील अर्धा हिस्सा मागितला. एका सर्वसंपन्न राजाच्या पत्नीला अखेर नेसते वस्त्र फाडून देण्याची वेळ यावी आणि आपल्या पत्नीची व मुलाची शोकांतिका पाहण्याची वेळ राजा हरिश्चंद्रावर यावी यासारखे दुर्दैव ते कोणते असणार? तरीही राजाने धर्म सोडला नाही, आपले वचन मोडले नाही. अर्थातच विश्वामित्र ऋषींच्या परीक्षेत वसिष्ठ शिष्य राजा हरिश्चंद्र पूर्णपणे उत्तीर्ण झाला. राणी तारामतीला आपले वस्त्र कर म्हणून द्यावे लागणार एवढ्यात ऋषी विश्वामित्र तेथे येऊन पोहोचले आणि घडणारे अघटित थांबवले. राजाच्या सत्यप्रियतेचे आणि धर्मनिष्ठेचे कौतुक करून त्यांनी त्या पतीपत्नीला आशीर्वाद दिले. हरिश्चंद्राला राज्यकारभार व सारे गतवैभव पुन्हा मिळाले. त्याने दीर्घकाळ धर्माने अयोध्येने राज्य केले. राजाच्या या अढळ धर्मनिष्ठेने विश्वामित्र ऋषींनी आपले सारे पुण्य राजाला दिले. त्यामुळे पुढे राजाला स्वर्ग मिळाला. खरी तत्वनिष्ठ व्यक्ती कोणतेही संकट आले तरी आपल्या तत्वांना मुरड घालत नाही, हेच या कथेतून समजते. म्हणूनच म्हटले जाते, चंद्र टले सूरज टले टले जगत व्यवहार, पै दृढव्रत हरिश्चंद्र को टले न सत्य विचार. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल आम्ही कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. धन्यवाद.